सध्या shravan महिना सुरू आहे. व्रतवैकल्यांचा, भक्तीचा आणि उपवासाचा हा महिना. कोणी सोमवार करतंय, कोणी शनिवार, मंगळागौरी, शुक्रवार उपवास करणारे अनेक आहेत. पण उपवास म्हणजे उपाशी राहणं नाही, शरीराचं संतुलन राखणं हेच खरं व्रत. आज अनेक महिला, ज्येष्ठ नागरिक पूर्ण दिवस उपवास करतात. काही जण तर फक्त पाणी पितात. पण अचानक असा मोठा आहार बदल शरीरासाठी धोकादायक ठरू शकतो. विशेषतः जर तुम्हाला मधुमेह किंवा रक्तदाबाचा त्रास असेल तर उपवास करताना सावधगिरी हीच श्रद्धा आहे. उपवासाच्या काळात रक्तातील साखरेचं प्रमाण कमी होऊ शकतं, त्याचं संतुलन राखणं अत्यंत आवश्यक आहे. तर मग उपवास करताना काय खावं? तळलेले पदार्थ, साबुदाणा यांना नमस्कार करा. त्याऐवजी भगर, राजगिरा, फळं आणि कमी जी आय असलेले पदार्थ निवडा. उपवासामुळे थकवा जाणवू शकतो, त्यामुळे संतुलित आणि पाचक आहार घेणं अत्यावश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.